नाशिक रोड येथील सामणगाव रोड येथील इंद्रप्रस्थ लॉन्स येथे वारकरी कला संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षी या शिबिराचं आयोजन करण्यात येते. वैकुंठवासी हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज घोरवडकर आणि सद्गुरू हरिभक्तपरायण शंकर महाराज यांनी ही परंपरा सुरू केली असून ती पुढे हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज बोराडे यांनी सुरू ठेवली आहे. या शिबिराला दिनांक 3 मे पासून सुरुवात झाली असून 1 जूनपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. शिबिराला सिन्नर, इगतपुरी, घोटी, नायगाव, सायगाव, शिंदे पळसे, चेहडी, नाशिक रोड तसेच नाशिक जिल्ह्यातील मुलं आणि मुली मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेत आहेत. शिबिरामध्ये वादन, टाळ, मृदुंग, हार्मोनियम, तबला तसेच पाठ, भगवद्गीता, हरिपाठ, हनुमान चालिसा, अष्टक आणि गायन, शास्त्रीय संगीत, वारकरी भजन कीर्तनातील चाली, हरिपाठ आणि कीर्तनातील पावल्या, एकादशीच्या दिवशी प्रवचन आणि कीर्तन कसं करावं यासाठी मार्गदर्शन करण्यात येत आहे. यासाठी नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण शंकर महाराज बनकर, हरिभक्तपरायण संगीता घोरवडकर, हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज बोराडे, हरिभक्तपरायण सदाशिव महाराज शिंदे, हरिभक्तपरायण साहेबराव महाराज मुरकुटे, हरिभक्तपरायण राहुल महाराज खालकर, हरिभक्तपरायण शिवा महाराज, हरिभक्तपरायण निलेश गाढवे, हरिभक्तपरायण पंचमताई जगताप यांचं मार्गदर्शन शिबिरातील विद्यार्थ्यांना मिळत आहे. हरिभक्तपरायण कैलास महाराज घोडेकर यांनीही शिबिराची परंपरा सुरू ठेवली असून आजच्या या विज्ञानाच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना वारकरी संप्रदाय काय आहे आणि त्याची संपूर्ण माहिती या शिबिरातून देण्यात येत आहे.
कृष्णहरी, मी अश्विनी संतोष सोमासे, गुरुवर्य हभप घोडेकर सरांचे शिष्य. मी सरांकडे गेल्या 8 वर्षापासून शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेते आहे. माझं या शिबिरामध्ये, वारकरी कला संस्कार शिबिरात माझे पहिलं वर्ष आहे आणि या शिबिरामध्ये आम्हाला बऱ्याच गोष्टी अनुभवायला भेटल्या. आम्हाला सरांकडून वेगवेगळ्या वारकरी पावल्या, वारकरी चाली शिकण्यास भेटल्या व इथे आम्हाला सरांकडून आध्यात्मिक गोष्टी शिकण्यासाठी भेटतात. आम्ही इथे सर प्रत्येक मुलाकडे व्यवस्थित स्वतः वैयक्तिक लक्ष देतात. जर मुलगा एखाद विद्यार्थी चुकत असेल, एखाद विद्यार्थ्याला काही अडचण येत असेल, तर सर वैयक्तिक रूपाने त्याच्याकडे लक्ष देतात व इथे आम्हाला जेवणही घरगुतीप्रमाणे असतं. मुलांच्या खाण्यापाण्याकडे सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीच्या, मुलांच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं.
या लॉन्सचे मालक. आपली जी वारकरी संप्रदायाची कला आहे ती आमच्या अनेक पिढ्यांपासून, ज्ञानोबा, तुकोबा यांच्यापासून हा वारसा चालत आलेला आहे आणि समाजाला शिकवण्याकरता, समाजावर संस्कार करण्याकरता, ते माणूस म्हणून त्याला जगता यावं याच्याकरता हा सगळा प्रयत्न आहे. ह्या कलेचा लोप नाही झाला पाहिजे, ही अखंड चालू राहिली पाहिजे. याच्याकरता हरिभक्तपरायण वैकुंठवासी निवृत्तीबाबा घोरवडकर यांनी आपल्या संपूर्ण जीवनभर ही कला पूर्ण जिल्हाभर महाराष्ट्रामध्ये त्यांचे अनेक क्लास चालवून त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. त्याच्यामध्ये कैलास महाराज घोडेकर आहे, धनश्रीताई आहे, अनेक हजारो विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. आणि ही कला अखंड चालू राहावी आणि ह्या मुलांना शिक्षणामुळे वेळ मिळत नाही, क्लास असतात, सुट्ट्या नसतात, त्यामुळे ह्या मे महिन्यामध्ये सुट्टीचे दिवस आहे आणि ह्या महिन्यामध्ये मुलांना वेळ आहे, म्हणून सगळ्या मुलांवर हा संस्कार व्हावा म्हणून या शिबिराचं आयोजन केलं आहे. कित्येक जवळजवळ 2001पासून हे शिबिर चालू आहे, अव्याहत चालू आहे. आता 2 वर्ष सामनगावला त्यांनी घेतलं, परत आता इथं हे चालू आहे, इथंसुद्धा मागे शिबिरं झालेली आहेत आणि हे अखंड अव्याहत हे कार्य चालू राहणार आहे. आणि घोडेकर महाराजांच्या सहकार्यातून, कारण त्यांची जी शिकवण्याची पद्धत आहे शास्त्रोक्त पद्धतीनं, हे सगळं अतिशय उत्तम आहे आणि जातीने लक्ष घालून ते प्रत्येक विद्यार्थी असे तयार करतात, असे त्यांनी हजारो विद्यार्थी तयार केलेले आहेत.
की संस्कार कला, वारकरी संप्रदायाचे संस्कार हे अखंड, याचा लोप नाही हो, हे अखंड चालू राहावं म्हणून हा प्रयास आहे.
सप्रेम जय हरी. मी कैलास उत्तम घोडेकर, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज घोरवडकर यांचा शिष्य. वारकरी कला संस्कार शिबिर हे गेल्या 2001 सालापासून, हे जवळ 24 वर्षापासून हे चालू आहे. तर हे आपल्या इथलं इंद्रप्रस्थ लॉन्सवरचं हे पाचवं शिबिर. या शिबिरामध्ये आपण मुलांना सकाळी परिपाठ, पावल्या, हरिपाठ, मृदुंग, पखवाज, तबला हे सर्व किंवा गायन हे सर्व वाद्य आपण त्यांना शिकवतो. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पूर्ण दिनचर्या ठरलेली असते. सकाळी 7 वाजता, 5:30ला मुलं उठतात, 7 वाजता परिपाठाला बसतात, आंघोळ वगैरे करून ते 7 वाजता परिपाठाला बसतात. त्यानंतर नाश्ता होतो, नंतर क्लास होतात, जेवण होतं, दुपारी टाळांची प्रॅक्टिस होते, त्यानंतर संध्याकाळी हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्यानंतर संध्याकाळी परत टाळांची रिव्हिजन होती, पखवाजवाल्यांची प्रॅक्टिस होती. हे सर्व आपण त्यांच्याकडनं करून घेत असतो.
हरी, माझे नाव सायली विजय तुपे. आपले बाबा वैकुंठवासी हभप निवृत्तीबाबा घोरवडकर यांच्या कृपा आशीर्वादाने व कैलास महाराज घोडेकर व इतर गुरुजनांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या वारकरी कला संस्कार शिबिरामध्ये आम्हा सर्व मुलांना सकाळी सूर्यनमस्कार, परिपाठ व नंतर नाश्ता वगैरे करून गुरुजींनी दिलेल्या अभ्यासानुसार आम्ही सराव करतो. गुरुजी आम्हाला स्वतः सायंकाळी हरिपाठ होतो. गुरुजी आम्हा स्वतः स्वतः उभे राहून पावले शिकवतात व स्वतः आमचा सराव घेतात. रामकृष्ण.
अध्यापक म्हणून हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज बोराडे, हरिभक्तपरायण कैलास महाराज घोडेकर, हरिभक्तपरायण विशाल महाराज गायधणी, हरिभक्तपरायण धनश्रीताई हगवणे, विशेष सहकार्य इंद्रप्रस्थ लॉन आणि बोराडे परिवार यांचं लाभलंय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.